नमस्कार मंडळी, मी सीमा. आज आपण बनवणार आहोत सुगंधी, रंगीत आणि एकदम hotel style matar pulao. मोकळे मोकळे तांदूळ, ताजे हिरवेगार मटार आणि खमंग अशी फोडणीची चव. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर मटर पुलावसाठी इथं मी कढईत आहे ना तीन पळ्या तेल घेते. तुम्हाला तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घाला. आपण अर्धा किलोचा मटर पुलाव बनवणार आहोत. तर इथे मी एक चमचा जिरे घेतल्या, चार काळी मिरे घेतले, ती दालचिनीचे तीन तुकडे घेतलेले आहेत, चार लवंगा घेतल्या, चार हिरव्या विलायची घेतल्या, दोन चक्री फूल आणि दोन मसाला वेलची. एवढा गरम मसाला आपल्याला लागणार आहे. तर तेल थोडंसं हलकं गरम होऊन दिलंय. आता त्याच्यात आपण हे सगळे मसाले घालून घेऊया. तेल जास्त कडक झाल्यानंतर मसाले टाकायचे नाहीत. जास्त कडक तेलात टाकले ना तर त्याचा फ्लेवर एकदम असा निघून जातो, जास्त वास येत नाही, करपट वास राहतो. म्हणून कोमट तेल असलं का नाही त्यातच मसाले घालायचे. त्याच्यातच मी बघा हे तीन तेजपत्ते घेतले ते सुद्धा याच्यातच घालते. दोन मिनिटं आपण गरम तेलात थोडं हलवून घेऊया. मसाल्याची हिरवी विलायची आहे ना ती फोडून घालायची, नाहीतर तेलात टाकली की ती फुटते, म्हणून आपण आधीच फोडून घालायची, म्हणजे त्याचा चांगला फ्लेवर उतरतो. ही लसूण अद्रकची पेस्ट आहे ती आपण याच्यातच घालून घेऊया. इथं मी एक मोठा गड्डी लसूण घेतला होता आणि अर्-, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतला. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. गॅसची आच कमीच ठेवायची आहे आपल्याला. आता याच्यात आपण कांदा घालूया. कांदा बघा मी एकदम पातळ असा चिरून घेतलेला आहे. बघा असा एकदम लांबडा आणि पातळ कांदा चिरून घ्यायचा. तर कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाहीये, फक्त सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. सगळे मसाले चांगले भाजूस तोपर्यंत आपण गॅसची आच कमी ठेवली होती. आता थोडीशी गॅसची आच वाढवलेली आहे. कांदा फक्त सॉफ्ट होऊन द्यायचा आहे, कलर बिलकुल चेंज होऊन द्यायचा नाही. आता कांदा एकदम छान परतलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. आपण याच्यावर आता मटर घालून घेऊया. ते मी पावशेर मटर घेतलेले आहेत. मटर पण आपण दोन तीन मिनिटं छान परतून घेऊया. याच्यावर आपण हा फ्लॉवर पण घालायचा आहे. फ्लॉवर एकदम चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे फ्लॉवर पण ह्याच्याबरोबर मटर बरोबर चांगला सॉफ्ट होईल.
मटर असा टाकला का नाही तेलात परतायला की त्याचा कलर खूप छान होतो, एकदम हिरवा डार्क असा होतो. बघा किती सुंदर कलर आलेला आहे मटरचा. आता एक गाजर चिरलं होतं मी, असे तुकडे केले त्याचे मोठे मोठे, ते पण आपण ह्याच्यात घालून चांगलं परतून घेऊया. दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचंय. भाज्या आळणी लागू नयेत म्हणून आपण काय करूया, फक्त भाज्यांपुरतंच आत्ता सध्या मीठ घालून घेऊयात. नंतर आपण तांदूळ घातला का नाही की नंतर अजून मीठ घालूयात. कांद्याचा फक्त आपण कच्चेपणा जाऊन दिलाय. बघा कांदा सुद्धा अगदी लांब आहे तसा आहे. आपल्याला भाज्यांचा पण आता निम्मा अर्धा कच्चेपणा जाऊन द्यायचा आहे. थोड्याशा शिजवून घ्यायच्या म्हणजे अजून तांदूळ टाकल्यानंतर शिजून निघतात. आता याच्यात आपण थोडं पाणी घालून घेऊया म्हणजे भाज्या शिजतील. इथं आपण दोन पेली तांदूळ दोन पेली पाणी घातलेले. नंतर तांदूळ घातल्याने आपण तांदळाच्या अंदाजाने पाणी घालणार आहोत. अजून आपण आता याच्यात तांदूळ अर्धा किलो घालणार आहे, तर पेल्याने मोजून मी तुम्हाला सांगते साडेतीन पेले तांदूळ आपण याच्यात घालणार आहोत. त्याच्यासाठी साडेतीन पेल्यांसाठी सहा पेले आपण पाणी ओतणार आहोत. त्यातले दोन पेले आपण आत्ता ओतलेलं आहे. आता बाकीचं राहिल्यानंतर तांदूळ घातल्याने आपण पाणी ओतू. आता हे पाच सहा मिनिटं झाकून ठेवूयात. आपण पाच मिनिटं झाकण ठेवलं होतं. बघा आता भाज्या एकदम सॉफ्ट पडलेल्या आहेत. आता आपण याच्यात तांदूळ घालून घेऊया. तांदूळ मी पंधरा मिनिटं धुवून स्वच्छ ठेवला होता. आता तांदूळ याच्यात आपण घालून घेऊया. हा बिर्याणी तांदूळ आहे, त्याच्यामुळं अंदाजानेच आपण पाणी घालायचंय मोजून. पहिल्यांदा आपण थोडं मीठ टाकलं होतं, आता तांदूळ टाकलाय त्या हिशोबाने आपण मीठ घालायचं आहे. इथं बघा दोन मिरच्यांचे मी चार तुकडे केल्यात, पण मिरच्या अशा उभ्या चिरलेल्या आहेत. ह्या अशा चिरून घ्यायच्या म्हणजे ह्याचा फ्लेवर ह्याच्यात उतरतो पुलावमध्ये. इथं मी हिरवं वाटण बनवलंय बघा, एकदम डार्क हिरवं दिसतंय. ह्याच्यात मी दोन मिरच्या हिरव्या आणि कोथिंबीर एकदम बारीक करून घेतलेली, ह्याच्यामुळं पुलावला आपल्या खूप छान अशी चव येणार आहे. आता इथं पुदिना आणि कोथिंबीर आहे, दोन्ही मिक्स मी स्वच्छ बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यात घालून घ्यायचं. आता याच्यात आपण पाणी घालायचंय. मग अशी पाणी आपण दोन पेले घातलं होतं, आता चार पेले अजून घालायचे. आपण साडेतीन पेले तांदूळ घेतला होता, त्याच्यामुळं सहा पेले पाणी घालायचे.
बिर्याणी तांदूळ असला का नाही त्याला एकदम परफेक्ट पाणी घालावं लागतं. पाणी जास्त झालं ना तर सगळा भात चिखल होऊन जातो, मग ती काही व्यवस्थित लागत नाही, त्याच्यामुळे एकदम परफेक्ट पाणी घालावं लागतं. आता गॅसची आच आपण मीडियम ते स्लोच्या दरम्यान ठेवूया. जास्त जर वाढवली तर सगळा पाणी आटून जाईल यातलं. आता आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकण ठेवूयात. तर बघा पुलाव एकदम छान झालेला आहे. बघा एकदम मोकळा सळसळीत असा झालेला आहे. याच्यात एकदम किंचित असं खाली पाणी राहिलेलं आहे. तर आता काय करायचं, आपण गॅसची आच थोडीशी कमी करून घेऊया. गॅसची आच कमी करून आपल्याला ह्याच्यावर आता तूप घालायचंय. तर तुम्हाला तूप घालायचं असलं तुम्ही तूप घाला. मी इथं बटरच्या क्यूब टाकते, पाच सहा बटरच्या क्यूब आहेत त्या घालून घेते. तुम्ही तूप घालायचं असलं ना तर दोन तीन चमचे आपले पोह्याचे तूप घाला, एकदम छान मस्त चवीला लागते. आता आपण गॅस एकदम कमी करून थोडासा याला दम देऊया, म्हणजे पाच मिनिटं दम दिला की एकदम परफेक्ट होईल बघा पुलाव. तर बघा पुलाव एकदम छान मोकळा सळसळीत झालेला आहे. बघा एकदम छान अगदी झालेला आहे, अगदी हॉटेल टाईप झालेला आहे आपला पुलाव. याच्यात आपण बटर घातला होता ना तो सुद्धा वितळून गेलेला आहे, कच्चा वगैरे काही राहिला नाही. हे बघा तुम्हाला दाखवते, एकदम मस्त शिजलेला, सगळे असे तुकडे होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि एकदम झटपट पण होणारी आहे आणि खूप चविष्ट आहे, अगदी तुमच्या जेवणाची शान वाढवणारी आहे. ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.